नक्कीच आता मात्र दोन जबरदस्त संघांच्या दरम्यान आपल्याला हा महामुकाबला अर्थातच मेगा फायनल बघायला मिळणार आहे. चढाई करता विराज पाटील हा देखील एक जबरदस्त खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय या रायगडच्या kabaddi च्या पटलावरती. समाधान मोरे आणि prashant jadhav याच्याकरिता देखील ऑफर असेल. एका चढाईमध्ये 2 गुण अतुल भोपी यांच्या माध्यमातून 200 रुपयाचे कॅश प्राईज असणार आहे. आता मात्र चढाई करता rakesh gayakwad एक जबरदस्त खेळाडू म्हणून जाणला जातो. आगळं वेगळं पदरलिप्त त्याचं नेहमीच आपल्याला बघायला मिळतं. विराज राणे याच्याकरिता ऑफर असेल. प्रत्येक पकडीकरिता अक्षयभाई खोडागळे यांच्या माध्यमातून 500 रुपयाचे कॅश प्राईज असणार आहे विराज राणे. तसेच चढाईमधील प्रत्येक सक्सेसफुल रेड करिता prashant jadhav आणि समाधान मोरे याच्याकरिता देखील पारितोषिक असणार आहे. चढाई करता आता मात्र सुयश एक भारत पावलांचा चढाई बहादर आपल्याला बघायला मिळतोय. jay bajrang roha संघाकरिता अनेक एकतर्फी विजय या खेळाडूने खेचून आणलेत, हे विसरून चालणार नाहीये. आता मात्र चढाई करता prashant jadhav एक जबरदस्त खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. ओव्हरकिकच्या माध्यमातून वारंवार गुण टिपण्याचा मनसुबा असतो असा हा प्रशांत. 6च्या डिफेन्समध्ये बघूया कितपत प्रयत्न करतोय. निश्चितच दर्यापूर्ती क्रीडा मंडळ नागाव यांच्या माध्यमातून आयोजित kabaddi स्पर्धेमध्ये हे दोन संघ आमने सामने नक्कीच भिडले होते. त्या स्पर्धेमध्ये मात्र अंतिम विजेतेपद pandvadevi raivadi या संघाने पटकावलं होतं. आता मात्र सुवर्ण संधी असेल कमबॅक करण्याची निश्चितच बजरंग रोहा संघाकडे. चढाई करता सुयश.
बघूया कितपत प्रयत्न करतोय. 7चा डिफेन्स असेल, बोनस गुण ऑन. निश्चितच ऍडव्हान्स टॅकलचा प्रयत्न कुणालच्या माध्यमातून आणि सुयश मात्र सक्सेसफुल ठरतोय. प्रत्युत्तर देतोय आता मात्र समाधान मोरे. थर्ड रेड, तिसरी चढाई, जर्सी क्रमांक 4 समाधानची चढाई आपल्याला बघायला मिळते. एक जबरदस्त खेळाडू नक्कीच pandvadevi raivadi संघाच्या माध्यमातून उदयास येतोय. यावेळेस मात्र आपल्या भरधाव वेगाच्या जोरावरती एक यशस्वी गुण टिपतोय. मध्यरेषेकाची शिकार. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा राज मोरे, जर्सी क्रमांक 8. 7चा डिफेन्स सजलाय, परंतु या 7च्या डिफेन्सला भेदण्याची क्षमता आणि सामर्थ्य या राज मोरेमध्ये आहे, विसरून चालणार नाहीये. आता मात्र प्रत्युत्तर देतोय पुन्हा एकदा prashant jadhav. यावेळेस मात्र प्रत्युत्तर देतोय rakesh gayakwad. नुकताच ज्याचा आपण सन्मान केला असा हा महाराष्ट्र पोलीस दलामधील खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय rakesh gayakwad. त्याच्या समोर मात्र एक अनुभवी मध्यरक्षक संकेत बनकर असणार आहे. प्रत्युत्तर देतो पुन्हा एकदा समाधान मोरे. निश्चितच या सुधागडचा रसिक वर्ग या समाधानचा खेळ पाहण्याकरता अगदी आतुर झालेला असतो. बघा यावेळेस कितपत गुणांची ललूट समाधानच्या माध्यमातून केली जाते. यावेळेस मात्र राज मोरे, जबरदस्त खेळ राजचा आपल्याला बघायला मिळतोय. हा खेळाडू या रायगडला यावेळेस मात्र प्रयत्न चांगला होता, परंतु निश्चितच सक्सेसफुल टॅकल आपल्याला बघायला मिळतोय pandvadevi raivadi संघाच्या माध्यमातून. प्रचंड देखील गुलदस्त्यामध्ये असेल. बघूया कोणता संघ या स्पर्धेमध्ये आपली मोहर उमटवतोय आणि अंतिम विजेते पदावरती गबोसनी घालतोय. pandvadevi raivadi की jay bajrang roha. चढाई करता prashant jadhav.
चढाई करता पुन्हा एकदा राज वारंवार चढाई करतो आणि वारंवारच्या चढाईमध्ये सक्सेसफुल देखील ठरतोय. बघा यावेळेस कितपत प्रयत्न करतोय. 6-6 डिफेन्स असेल, बोनस घेऊन ऑन, कोणता प्रयत्न नाही, वेळ काढू थोडं अजमवतो आणि मात्र रिक्त माघारी परततोय. प्रत्युत्तर देण्याकरता पुन्हा एकदा माझा सज्ज झालाय prashant jadhav. वारंवार चढाई करतो, नॉनस्टॉप रेड मशीन प्रमाणे कार्य करतोय असा खेळाडू प्रशांत. खऱ्या अर्थाने अनेक मैदानावरती प्रशांतचं देखील वर्चस्व राहिलंय हे आपल्याला विसरून चालणार नाहीये. विराज राणेकरता ऑफर असणार आहे अक्षय भाई खोडागळे आणि महाराज ग्रुप कामोठे यांच्या
Bonus point Raiwadi. अरे
थर्ड रेड तिसरी चढाई rakesh gayakwad याच्यावरती जबाबदारी. विश्वास ठेवला जातोय संघाच्या माध्यमातून. अनेक वेळा हा खेळाडू विश्वासात खरा उतरलाय, परंतु यावेळेस बघूया कितपत प्रयत्न केले जात आहेत. अंतिम विजेतेपदाला जर गवसणी घालायची असेल तर मात्र प्रत्येक थर्ड रेड सक्सेसफुल करून दाखवावं लागेल. राकेश गायकवाड यावेळेस मात्र निसटतोय. किती गुणांची कमाई? 2 गुणांची यशस्वी कमाई राकेशच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. जबरदस्त खेळ खरोखर मित्रांनो, हा प्रचंड वेगवान खेळाडू आहे. पुन्हा एकदा प्रशांत निश्चितच 2 गुणांची आघाडी आता मात्र धारण करतोय. jay bajrang roha संघ अमर सलागरे सरांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यरत असलेला संघ आपल्याला बघायला मिळतोय. एक आगळी वेगळी पार्श्वभूमी या देखील संघाला आहे मित्रांनो. रोहामध्ये झालेली सगळ्यात मोठी kabaddi ची लीग ऑर्गनाईज करणारा हा हे रोहा तालुक्यातील मंडळ jay bajrang roha.
आता मात्र कौस्तुभ लाल 7चा डिफेन्स असेल, बोनस गुण ऑन. हा देखील लकी पॉइंटर म्हणून समोरला जातो pandvadevi raivadi संघाचा. रिक्त चढाई आपल्याला बघायला मिळते. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा राकेश. ही टाइमपास रेड असू शकते. निश्चितच दोन्ही संघांच्या माध्यमातून थर्ड रेडची वाट पाहिली जाईल, यामध्ये मात्र शंका नाहीये. माघारी प्रत्युत्तर दाखल प्रशांत. आता मात्र थर्ड रेड तिसरी चढाई, ही चढाई व्हॅलिड करणं प्रशांत करिता बंधनकारक असणार आहे. तर खोल तुझे तू पंख की भरारी झोकात, कळू दे त्या वेड्या आकाशाला तुझी खरी अवकात. आता मात्र निश्चितच दाखवावं लागेल, अनुभव पणाला लावावा लागेल. लाद भिरकावली जाते आणि सक्सेसफुल रित्या ही रेड मात्र व्हॅलिड केली जाते. एका गुणाची अचूक कमाई करतोय prashant jadhav. सुयश कानेकर मैदानाच्या बाहेर.
No bonus. Raider out. Point Roha.
Happy तीन टाटा जेवतो एकटा.
ढोकला आमचे टेन्शन. अरे
आता मात्र कमबॅक करतोय pandvadevi raivadi संघ. समाधान जोपर्यंत मैदानामध्ये आणि गुणांकरिता 100 रुपयाचं पारितोषिक prashant jadhav आणि समाधान मोरे याच्याकरिता, तर विराज राणेच्या प्रत्येक पकडीकरिता या ठिकाणी 500 रुपयाचं पारितोषिक अक्षयभाई खोडागळे यांच्या माध्यमातून असणार आहे. पुन्हा एकदा समाधान. 4 साडेतीन असेल, एक गुणाची आघाडी अजून देखील jay bajrang roha संघाकडे असेल. नक्कीच मित्रांनो, एका गुणाच्या आघाडीने अनेक सामने आपल्याला विजयी होताना बघायला मिळतात, परंतु अंतिम टप्प्यामध्ये आलेला सामना अजून फार वेळ बाकी असेल. दोन्ही संघांच्या माध्यमातून निर्णायक चढाया केल्या जाऊ शकतात आणि या निर्णायक चढाया निश्चित या सामन्याचा चेहरा मोहरा पालटू शकतात. बघूया कितपत गुणांची चढाई करतो आता मात्र rakesh gayakwad, एक जबरदस्त खेळाडू म्हणून राकेशकडे पाहिलं जातं.
राहू दे की इथे येतो मी इथं. इथं बसतो साईडला.
पुन्हा एकदा समाधान वारंवार चढाई करतोय आणि निश्चितच वारंवारच्या चढाईमध्ये यश देखील मिळतंय असा समाधान. आता मात्र सुयश यावेळेस मात्र जेरबंद होतोय. जबरदस्त ताकद आपल्याला बघायला मिळते कौस्तुभच्या माध्यमातून. सुयश सारखा पुन्हा एकदा समाधान, निश्चितच बक्षीस मात्र कायम असणार आहे. यावेळेस मात्र जेरबंद होतोय. एक सुंदर पकड आपल्याला बघायला मिळते, अर्थातच राज मोरेच्या माध्यमातून. खरोखर हा खेळाडू या मैदानामध्ये आज इतिहास घडवण्याकरिताच आलाय असं म्हणावं लागेल. वारंवार जबरदस्त पकडी आपल्याला बघायला मिळतात. शेवटची 5 मिनिटं असेल सामना संपायला. अंतिम टप्प्यामध्ये आलेला खेळ आपल्याला बघायला मिळतोय आणि अंतिम क्षणी कोणता संघ बाजी मारेल, jay bajrang roha की pandvadevi raivadi, काय घडेल आणि काय बिघडेल हे पाहणं मात्र निश्चितच रोमांचक ठरणार आहे. कारण दोन्ही संघ मातब्बर आहेत, दोन्ही संघांना या kabaddi खेळाचा चांगला अनुभव आहे. चढाई करता आता मात्र prashant jadhav, जर्सी क्रमांक 3, एक जबरदस्त वेगवान खेळाडू आपल्याला बघायला मिळतो प्रशांतच्या माध्यमातून. अगदी सुरुवातीच्या पहिल्या सामन्यापासून आपण प्रशांतचा खेळ पाहतोय आणि पहिल्या सामन्यापासून घणाघाती हल्ले करणारा खेळाडू आता मात्र अंतिम सामन्यामध्ये बॅकफूटवर का चाललाय. कमबॅक करणं गरजेचं असेल prashant jadhav, जर आपल्याला अंतिम विजेतेपद पटकवायचं असेल. शेवटची 4 मिनिटं असेल. चढाई करता राज मोरे हा खेळाडू मात्र आज आवरेनासा झालाय. निश्चितच वारंवारच्या चढाया सक्सेसफुल, डिफेन्स मध्ये देखील वारंवार. यावेळेस मात्र इसे कहते शेर की दहाड. शांत बसलेला वाघाला मित्रांनो दुबळा समजू नका, फाडून खाईल तुम्हाला, नादाला त्याच्या लागू नका. निश्चितच शांत संयमी चढाया करतो. यावेळेस मात्र ये जरूर प्लानिंग है, ये प्लानिंग का खेल है बजरंग रोहा टीम के ओर से. खरोखर सुंदर खेळ आपल्याला बघायला मिळतोय jay bajrang roha संघाच्या माध्यमातून. आता मात्र सुपर टॅकल सिच्युएशन मध्ये चढाई करता rakesh gayakwad.
कट्टी पण गेम आहे. मेन गेम कटीव आहे केसांची.
डीप रेडचा प्रयत्न केला तर निश्चितच जेरबंद होऊ शकतो. शेवटची 3 मिनिटं पंचांच्या माध्यमातून या ठिकाणी इशारा येतोय. पुन्हा एकदा Raj More, super tackle situation आहे. सुपर टॅकल करिता अक्षयभाई खोडागळे यांच्या माध्यमातून 500 रुपयाचा कॅश प्राईज असणार आहे. जर pandvadevi raivadi संघाने सुपर टॅकल केली तर मात्र आपल्यावरती बक्षिसांचा वर्षाव केला जाईल.
गाव पळतो आपल्याकडे.
आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई. ही चढाई या सामन्यामध्ये निर्णायक चढाई ठरू शकते. शेवटच्या क्षणापर्यंत हा सामना जाईल यामध्ये मात्र शंका नाही. यावेळेस मात्र निसटलाय गनिमी कावा, जबरदस्त खेळ. आता मात्र थर्ड रेडला प्रत्युत्तर थर्ड रेडने देण्याकरिता केदारला जेरबंद करणं सहज शक्य होईल का jay bajrang roha संघाला? क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा सामना. यावेळेस मात्र आत्महत्या, जबरदस्त खेळ jay bajrang roha संघाच्या माध्यमातून. खरोखर रसिकांच्या मनावरती अधिराज्य करणारा हा खेळ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो jay bajrang roha संघाच्या माध्यमातून. prashant jadhav यावेळेस मात्र अतोनात प्रयत्न करेल. शेवटचा 1 मिनिट असेल सामना संपायला आणि आज या स्पर्धेचा खऱ्या अर्थाने
संपवायला चांगली जाईल.
निश्चितच सामना संपतोय आणि.